हजारो वर्षांची गुलामगिरी संपवणारे आंबेडकर हेच खरे स्वातंत्र्यवीर: प्राध्यापक सुरेश कांबळे. ममदापूर येथे डॉ. आंबेडकरांची मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम उत्साहात संपन्न. हजारो वर्षांची गुलामगिरी संपवून भारतीयांना संविधानाच्या माध्यमातून सर्वांना न्याय, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य बहाल करून भारतीयांचे जीवनमान प्रज्वलित करणारे महान नेते डॉ. बाबासाहेब आंबेडकर होते, असे प्रतिपादन डॉ. आंबेडकर विचार मंच निपाणी संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक सुरेश कांबळे यांनी व्यक्त केले. ते ममदापूर येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते म्हणून बोलत होते. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य महावीर माने हे होते. प्रारंभी जुने ममदापूर येथून सजवलेल्या रथातून महामानव डॉ. आंबेडकर यांची मूर्ती बौद्ध समाजातील मुलामुलींनी लेझीम नृत्य सादरीकरण करत गावातील प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक जुने ममदापूरपासून बागडी गल्ली, जैन बस्ती, ग्रामपंचायत कार्यालय मार्गी माळभागेतील बौद्ध समुदाय भवनकडे आणण्यात आली. यानंतर बौद्ध उपासक कपिल कांबळे यांच्या हस्ते आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत डॉ. आंबेडकरांची मूर्ती प्रतिष्ठापना बौद्ध विहारात करण्यात आली. या कार्यक्रमाचे स्वागत अनिल शिंदे यांनी केले, तर प्रास्ताविक प्राध्यापक रवींद्र माने यांनी केले. पुढे बोलताना प्राध्यापक सुरेश कांबळे म्हणाले, स्वातंत्र्य हे केवळ एका वर्गापुरतं मर्यादित न राहता सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बाबासाहेबांचे कार्य खूप महत्त्वपूर्ण असून तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत स्वातंत्र्य उपभोगण्याची किमया डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून देऊन खऱ्या अर्थाने देशवासियांचे स्वातंत्र्यवीर होण्याचे बहुमान घेतला असल्याचे सांगितले.
सैनिकांना असू दे किंवा देशातल्या सर्व लोकांना मतदानाचा अधिकार असू दे, अशा प्रकारची मागणी करून तिथं नोंदी केले आणि बाजूला आले. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली भूमिका ही खऱ्या अर्थानं मांडलेली आहे की स्वातंत्र्य देत असताना अर्धवट स्वातंत्र्य देता कामा नये, परिपूर्ण स्वातंत्र्य द्यायला पाहिजे. या देशातल्या नागरिकांना, वंचितांना, शोषितांना या ठिकाणी समान नागरिक कायदा म्हणजे समान हक्क मिळाला पाहिजे आणि गरिबांच्यावरती अन्याय अत्याचार होऊ नये, ही एक त्यांच्या पाठीमागे भूमिका होती, लक्षात घ्या. आणि म्हणून सायमन कमिशन जवळ या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर गेले होते. नंतरच्या काळामध्ये चळवळ गतिमान झाली आणि गतिमान होत असताना या ठिकाणी पहिली 1930, मला वाटतं 1930ला गोलमेज परिषद झाली आणि मग गोलमेज परिषद होत असताना तिथंही या ठिकाणी महात्मा गांधींच्या पासून, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकमान्य टिळकांनी जो एक घोषवाक्य दिलं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असं म्हणत होतं. त्या मी मध्ये जो अहंकार होता ते 3.5%चा अहंकार होता, केवळ प्रस्थापित लोकांना तो म्हणजे होता. आणि त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, स्वराज्य हा आमचा जन्मसिद्ध हक्क आहे, आमचा आणि मी एका जातीपुरतं मर्यादित आहे.
आणि या सगळ्या लोकांचं ढोंग बघून महात्मा गांधीजींच्या काही वेळा वैचारिक, महात्मा गांधी फार मोठेच होते, महात्मा गांधींना नाव ठेवता येत नव्हतं. महात्मा गांधींच्या मनामध्ये एक अशा प्रकारची एक आंतरिक इच्छा होती की या दीनदलितांचा मसीहा मी व्हावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होऊ नये. एक अंतर्गत त्यांच्या मनामध्ये अशा प्रकारची एक द्वेष भावना बाबासाहेबांच्या बद्दल होती. आणि म्हणून गांधी कमी आणि बाबासाहेब जास्त, बाबासाहेब कमी आणि मी कधी म्हणत नाही, कारण या महापुरुषांना मी कधी नाव ठेवत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये गोलमेज परिषद ज्यावेळेला भरली त्यावेळेला सगळ्या लोकांनी पुन्हा बहिष्कार टाकला 1930च्या वेळेला. बघा, इथं कलाटणी आहे खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांची स्वातंत्र्य चळवळीतला भाग.
यानंतर उपस्थितांना बौद्ध उपासक कपिल कांबळे यांनी त्रिशरण पंचशील देऊन विधिवत मूर्ती प्रतिष्ठापना केली. अध्यक्षस्थानावर बोलताना महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक महावीर माने म्हणाले, डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आत्मसात करणे गरजेचे असून येणाऱ्या पिढीला त्रिशरण पंचशील तसेच तथागत गौतम बुद्ध आणि त्यांच्या विचारप्रणाली रुजवणे गरजेचे असून येणाऱ्या पिढीला उद्योजक होण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील असल्याचे सांगितले.
घेता येईल. पोटापाण्याची चिंता करायची काही गरज नाही. एक दिवस उपाशी पोट राहिलं तर काही मरतंय लगेच, अशातलाही भाग नाही. प्रामुख्यानं मला शहाजी मागच्या वेळेला सांगत होता की जनवाडला काळे म्हणून एक समाज कल्याण अधिकारी आहे, काळे नावाचे, आणि ते कर्नाटकमध्ये समाज कल्याणचे अधिकारी म्हणून काम करतात. मला वाटतं पुढच्या पौर्णिमेला त्यांना आपण निमंत्रण द्यावं आणि कर्नाटकमध्ये समाज कल्याण विभागामार्फत आपल्या लोकांच्यासाठी ज्या काही योजना आहेत, जो जो निधी मिळतो तो जेवढा बाहेरचे लोक कार्यकर्ते सांगतील त्याच्यापेक्षा खोलात जाऊन ते काळे साहेब आपल्याला सांगू शकतील. त्यामध्ये केवळ पैशाच्या योजना आहेत असे नाही, करिअर गायडन्सच्या आहेत. पुढच्या काळात मार्गदर्शन करावं तर ते मार्गदर्शन पुरवण्याची व्यवस्था सुद्धा त्यांच्याकडून होते. आणि आपण प्रामुख्यानं आता इकडं कर्नाटकमध्ये किंवा सीमा भागात आहोत. महाराष्ट्रामध्ये जेव्हा जाऊ कधी जाऊ सांगता येणार नाही, आणखी पुढची 50-50 वर्ष 100 वर्ष सुद्धा सांगता येणार नाही. त्यामुळं आता कर्नाटकमधल्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ आपल्याला कसा घेता येईल या दृष्टीने आपण काही अशा प्रकारचा उपक्रम आपण पुढच्या वेळेला घेऊयात. सुकाणू समितीसुद्धा ते लक्षात ठेवेल, रवींद्र लक्षात ठेवा. आणि त्या काळेंना निमंत्रण देऊन पुढच्या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे युवक युवती असतील तर आता कमीत कमी आता तुम्हाला बसायची पण सवय झाली आहे चांगली, व्याख्यान ऐकायची पण सवय झाली चांगली, पण केवळ व्याख्यान नको, प्रॅक्टिकलसुद्धा काही आपल्याला घेता येईल.
याप्रसंगी किरण पाटणकर, ॲडव्होकेट राजू सरकार, PSI Vandana Madhale, Shinde मामा आदींनी मनोगत व्यक्त करून बाबासाहेबांच्या कार्याविषयी माहिती दिली.
म्हणजे मैत्री फार जपली सर आम्ही. आणि त्या ह्याच्यातून जसं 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 पुढे येत गेलो, कारण मी हे 12वी झाल्यानंतर भरती झालो. मी नोकरी म्हणजे नोकरी आता लागले, नको आहे मला सगळं काय. तर हे म्हणाले नाही, सरकारी नोकरी म्हणजे आळवावरचं पाणी असतंय, कधी गरगळून पडून सांगता येत नाही. आणि मग BAला ॲडमिशन घ्यायला लावलं, MAला ॲडमिशन घ्यायला लावलं, PhD appear sir तुम्ही गडहिंग्लजला आला होता त्यावेळी मी म्हटलं सरांना, सर मला PhD करायचं आहे, गो हॅड. मग त्याच्यानंतर मेडल मिळालं, राष्ट्रपती पुरस्कार, तुम्ही गाठ पडला, बाळा ते नोंदव. म्हणजे तुम्ही इथंपर्यंत सांगत गेला की मी ह्या गावची कोणतरी सून आहे, हे मी म्हणजे लक्षात काही घेतलंच नाही की मी हे मला म्हणजे मुलीप्रमाणे सगळ्या माझ्या जावा दीर अजून म्हणतात वहिनी आमचं नावच घेऊन बोलवती, तर मला ते कधी नातच कळालं नाही, कारण मी मुळापासून स्पोर्ट्समॅन आणि खेळातून वर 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 जर असं खेळाडू झालो, त्याच्यानंतर पोलीस खात्यामधनं शिकत गेलो. फक्त एक समाजाचं कार्य, मला ही गरीब जनता सगळी म्हणायची की ही गरिबांची आई आहे, गरिबांची पोलीस आहे, ते काम करत करत आलो. आणि मग पोलीस खात्याचे प्रोटोकॉल सरांना माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे महाराष्ट्रात किती मला ते सांभाळावं लागते, त्यामुळे मला काही गोष्टी माझ्या समाजासाठी काही करता आल्या नाहीत. परंतु माझ्या समाजातलं जिथं जिथंपर्यंत कोणी आला माझ्याकडे तक्रार घेऊन म्हणा किंवा कुठल्याही माध्यमातून, त्याला मी आत्तापर्यंत जेवढे मला पुरस्कार मिळाले आहेत किंवा तक्रारी झाल्या त्या सगळ्या माझ्याच लोकांच्याकडून झाल्यात आणि पुरस्कार पण त्यांच्याकडूनच मिळालेत मला. त्याच्यामुळं मी कागल तालुका म्हणा किंवा कोल्हापूर जिल्हा म्हणा, माझा पूर्ण मी माझ्या कामासाठी म्हणजे माझ्या कर्तव्यातून त्यांना ते देण्यात गेलं. बाकी गावासाठी थोडंसं करायचं राहिलं आहे, भरपूर करायचं आहे आणि त्यासाठी मी सतत प्रयत्न करत राहणार आहे. कधीही केव्हाही कोठेही कुठलीही मदत असेल किंवा काही तर मी कोणाला आतापर्यंत कधी नकार दिलेला नाही, इथून पुढे पण देणार नाही सर. आणि ज्यापर्यंत आलो ते बाबासाहेब आंबेडकर माझे आयकॉन आहेत, आयकॉन. तर तुम्ही कोणी वाचला नसेल इतका मी बाबासाहेब वाचला.
यावेळी या कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्षा विद्या शिंदे, ग्रामपंचायत सदस्य लता मधाळे, बबन मोहिते, विश्वनाथ पाटणकर, आत्माराम माने, महादेव मधाळे, रमेश शिंदे, लोकेश घस्ते, उद्धव मधाळे, अमर शिंगे, वेदांत शितोळे, इतर कार्यकारिणी सदस्य, सुकाणू समितीवरील सर्व सदस्य, पदाधिकारी यांच्यासह ममदापूर बौद्ध समाजातील महिला, युवक वर्ग, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र मधाळे यांनी केले, तर आभार प्राध्यापक नामदेव मधाळे यांनी मानले.